नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ, मी माहितीपूर्ण व्हिडिओ तयार केलेला आहे. तर व्हिडिओ हा हुमणीबद्दल आहे. तर मित्रांनो, हुमणी हे एक असं आहे की हुमणी ही ऊस पिकं असेल किंवा इतर भाजीपाला पिकं असतील किंवा इतर पिकं असतील, त्याला हुमणी लागल्यानंतर पिकाचं उत्पन्न असेल किंवा पीक जळून जाण्याचं प्रमाण वाढतं. म्हणजे तुम्ही तिथं लॉसमध्ये जाण्याची शक्यता 100% जास्त असते. तर अशा हुमणीबद्दल, हुमणी का होते, त्याला आपण काय कारणीभूत आहे का म्हणजे शेतकरी, तसेच त्याचा कधी हुमणी कधी होते, त्याचा काय कालावधी आहे, कोणती झाडं आपल्या बांधावरती असल्यानंतर जास्त प्रादुर्भाव होतो, तसेच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं कोणतं औषध त्याच्यावरती काढलेलं आहे आणि जास्त जर प्रादुर्भाव असेल तर रासायनिक कोणती औषधं आहेत, हा सर्व ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांसाठी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ हा सुरुवातीपासून ते शेवटच्या मिनिटापर्यंत मित्रांनो महत्त्वाचा आहे. रासायनिक औषधं असतील किंवा इतर काही उपाय असतील ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. अर्धवट व्हिडिओ किंवा अर्धवट माहिती घेऊ नका. तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल तर ठीकच आहे, पण नसेल तर हिची माहितीचा तुम्हाला जास्त फायदा होईल. तसेच माझ्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब हे तर आलंच, आणि जास्तीत जास्त हाईप करा. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हुमणी हा शेतकऱ्यांचा एक शत्रू आहे. पहिला वळवाचा पाऊस झाल्यानंतर म्हणजे मे महिन्यानंतर पाऊस झाल्यानंतर जूनला आपला मान्सून चालू होतो. तर हुमणीचा कालावधी हा जून ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत म्हणजे पावसाळा धरायचा. मग ह्या पावसाळ्यात हुमणीचा जास्त प्रादुर्भाव होतो, त्यावेळेस आपल्या पिकाला पाण्याचं प्रमाण आपण कमी पडून देता कामा नये. मित्रांनो, पाणी जर कमी पडलं तर ती हुमणी जास्त अटॅक करते अजून. त्यामुळे पाणी पहिलं महत्त्वाचा मुद्दा, पाणी कमी पडू द्यायचं नाही. तर हा जो कालावधी आहे ह्या कालावधीमध्ये हुमणी लागण्याचं जास्त प्रमाण असते. आता हे झालं कालावधी झाला, तुम्हाला वेळ सांगितली कधी लागते हुमणी. तर हुमणी कशी ओळखायची मित्रांनो, तर ज्या ठिकाणी हुमणी लागलेली असते त्या ठिकाणी हुमणी काय करते आधी सांगतो. हुमणीचं अन्न आहे ती पांढरी मुळी असते. पांढरी मुळी कुरतडते ते, त्याच्यामुळं ते ऊस असेल किंवा इतर भाजीपाला पिकं असतील तर त्यांना अन्न पुरवठा पाणी पुरवठा कमी होतो. म्हणजे साहजिकच पीक वाळायला चालू होतं, पिवळं पडायला चालू होतं. पिवळं पडून पीक वाळायला चालू होतं आणि त्या पिकाला सहज जरी असं धक्का दिला किंवा सहज जरी उपसण्याचा प्रयत्न केला ताकद न लावता तर ते कोलमडून पडतं किंवा उपसून येतं, कारण त्याच्या मुळ्या ह्या सर्व हुमणीनं खाल्लेल्या असतात मित्रांनो.
हे झालं पहिलं, म्हणजे हुमणी ओळखायची कशी झालं. आता सर्वप्रथम मित्रांनो हुमणी का होती आपण बघूया. त्याला आपण शेतकरी का कारणीभूत आहे, तर शेणखतामधून हुमणीचं प्रमाण जास्त मित्रांनो होतं. तर कधीही ओलं शेणखत टाकू नका, नेहमी वाळलेलं शेणखत टाका. आता त्या शेणखतामध्ये पण काही औषधं आहेत ते मिक्स करायची, एवढं आपल्याला जमणार नाही मित्रांनो. तर आपण करत असताना शेणखत हे जमिनीच्या सरफेसवर म्हणजे जमिनीच्या पृष्ठभागावर जर तुम्ही टाकत असाल तर थोडंसं विस्कटून टाका, जेणेकरून कोंबड्या वगैरे खातील आणि ते वाळून जाईल, ऊन लागेल त्याला जास्त. म्हणजे त्याच्यामधील जर हुमणीचं अंडी असतील किंवा हुमणी असेल तर ते मरून जाण्यास मदत होईल. म्हणजे पहिलं काय काम करायचं तर शेणखत हे पूर्णपणे कुजलेलं वाळलेलं टाकायचं, ह्याच्यामुळं पण हुमणी जास्त प्रमाणात होते. आता शेणखताचं काय होतं तर शेणखतामध्ये जे हुमणीने अंडी घातलेली असतात ते आपण शेतामध्ये शेणखत टाकलं की ते अंड्याचं परत ते हुमणी तयार होते. त्यामुळं डायरेक्टच आपण हुमणी टाकल्यासारखं होतं. म्हणजे पहिलं शेतकऱ्याचं काम काय तर वाळलेलं शेणखत टाकायचं. 2 नंबरला आपल्या जे बांधावरती लिंबाचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल, शेवग्याचं झाड असतील तर हे झाडं मी तुम्हाला कट करा म्हणणार नाही मित्रांनो. तर हे हुमणीचे महत्त्वाचे प्लांट आहेत, म्हणजे महत्त्वाचे झाड आहेत. ह्याच्यावरती काय होतं, जमिनीतून जे भुंगे निघतात हुमणीचे, ते नर आणि मादी भुंगे ह्या झाडांवरती त्यांचं उपजीविका करतात. म्हणजे इथं ते ह्याच झाडावरती मोस्टली असतात ते. ह्याच्यावरती त्यांचं मिलन झाल्यानंतर ह्याच्यातून मादी शेतामध्ये किंवा रानामध्ये अंडी घालते आणि त्या अंडीपासूनच पुन्हा हुमणी जास्त होते. शक्यतो जर ही झाडं असतील, झाडं तोडू नये असं आपण सांगतो, पण अशी जर झाडं असतील तर ते शेतकऱ्याच्या पिकाला हानिकारक आहे. त्यामुळे ती झाडं तुम्ही मित्रांनो थोडीशी कट केली तरी काय हरकत नाही. आणि त्याच्या कट केलेल्या ऐवजी दुसरीकडे तुम्ही 4 झाडं लावली तर ते फायदेशीर आहे. त्यामुळं मी तुम्हाला झाडं कट करा जरी सांगितलं तर ते त्याच्या बदल्यात तुम्ही 4 झाडं 2 झाडं कट केली तर 4 झाडं दुसरी लावा. हे झालं हुमणी कशी होती ते झालं. म्हणजे हुमणीची किडं जे असतात ते किडं म्हणजे ते भुंगी बाहेर येऊन ते मिलन करतात आणि त्याच्यामुळे त्या अळ्या तयार होतात आणि हे मुळं खातात पाना झाडांची, त्याच्यामुळं तिचं अन्न पुरवठा पाणी पुरवठा बंद होतो. त्याच्यामुळं मित्रांनो हे सगळं पुन्हा त्रासदायक होतं, म्हणजे झाड वाळतंच मित्रांनो. त्याच्यामुळं जर ही झाडं असतील तर ही झाडं शक्यतो तोडून टाकावी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पाणी कमी पडून द्यायचं नाही. पाणी जर कमी पडलं तर त्याचा प्रादुर्भाव जास्त होतो. ह्याच्यावरती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं एक EPN नावाचं लिक्विड तयार केलेलं आहे. म्हणजे सूत्रकृमी, द्रवरूप सूत्रकृमी.
म्हणजेच ते मित्र असल्यासारखं काम करतं त्याचं आणि ते हुमणीला मारण्याचं काम करते मित्रांनो. आता तुम्ही ऊस पाहू शकता आमचा. तर VSI म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं जे तयार केलेलं आहे ते EPN म्हणजेच काय तुम्हाला सांगतो, एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड म्हणतात त्याला. ते EPNला एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड. हे सूत्रकृमी आहे, परपजीव आहे. हे जमिनीत टाकल्यानंतर हे जमिनीत त्या आळीला मारण्याचं काम किंवा आळीच्या शरीरात प्रवेश करून हे आळीला नष्ट करण्याचं काम करतं, म्हणजे हुमणीला नष्ट करण्याचं काम करतं. हे साधारणतः 1 लिटर 400 लिटर पाण्यातून तुम्ही ड्रिंचिंग केलं तर, हे जे ड्रिंचिंगच आहे, हे ड्रिंचिंग करावं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं. हे झालं पहिलं. हे झालं नैसर्गिक. जर तुम्हाला हे करायचं असेल तर, जर जास्त प्लॉटमध्ये प्रादुर्भाव असेल आणि ती काही हुमणी मरत नसेल किंवा ते अटॅक जास्त झाला असेल तर त्याच्यावरती आपल्याला केमिकल वापरायला पाहिजे. मग आता कोणती कोणती केमिकल आहेत तर लेसंटा हे बायरचं आहे. हे 100 ग्रॅम तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. लेसंटा लक्षात घ्या, बायर कंपनीचं लेसंटा आहे. त्याचबरोबर आपण क्लोरोफायरिफॉस पण मारतो, म्हणजे सोडतो आपण, सायपरमेथ्रिन असेल. हे तुम्ही सेपरेट सोडण्यापेक्षा धानुका कंपनीनं सुपर डी एक औषध काढलेलं आहे बघा ह्याच्यासाठी, हुमणीसाठी. त्याच्यामध्ये काय आहे, क्लोरोफायरोफॉस 50% प्लस सायपरमेथ्रिन 5% EC. हे 1 लिटर जर तुम्ही 200 लिटर पाण्यातनं तर तुम्ही सोडलं तर त्याचा पण रिझल्ट चांगला आहे. दोन औषध झाले. तुम्ही क्लोरोपायरिफॉस सेपरेट पण मारू शकता किंवा सुपर डीमधून हे औषध तुम्हाला मिळणारच आहे. त्याच्यानंतर आणखी एक औषध सांगतो, डेसेस म्हणून एक आहे, डेसेस. ते 100 ग्रॅम तुम्ही 200 लिटरला मारू शकता डेसेस. म्हणजे EPN झालं VSIचं, म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं, लेसंटा झालं, सुपर डी झालं, डेसेस झालं, कार्बोफ्युरॉन मारू शकता तुम्ही. अशी काही जी औषधं आहेत ती तुम्ही हुमणी या किडीसाठी, शेतकऱ्याचं आपलं नुकसान थांबवण्यासाठी हे तुम्ही घेऊ शकता आणि हे अत्यंत प्रभावी आहे. लेसंटा वगैरे ह्याचं रिझल्ट क्विक आहेत मित्रांनो, लगेच आहेत रिझल्ट, लाँग टाईम नाहीत पण लगेच आहेत. जर तुमचा प्रादुर्भाव जर जास्त असेल तर तुम्ही रासायनिक वापरा आणि जर प्रादुर्भाव कमी असेल तर तुम्ही पहिले सांगितले VSIचं वापरा. तसंच आपण त्याला सापळे वगैरे पण लावू शकतो. मी तुम्हाला जास्त डीपमध्ये सांगितलेलं नाही, कारण ते आपण शेतकऱ्याला एवढं करणं गरजेचं नाही. शेतकऱ्याला कामाच्या व्यापातून झटकन रिझल्ट, पटकन रिझल्ट मिळेल असंच औषध सांगणं गरजेचं आहे. मी जर तुम्हाला सापळे लावा, त्याच्या खाली झाडांखाली सापळे ठेवा, ते भुंगे गोळा करा आणि ते नष्ट करा, हे पण पद्धत अतिशय उत्कृष्ट आहे, सगळ्यात चांगली. पण शक्यतो त्या पद्धतीकडं शेतकरी जात नाहीत. म्हणून लगेचच्या लगेच कोणती पद्धत उपयोगी आहे किंवा लगेच लगेच कोणता शेतकरी करू शकतो ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्वक आणि शास्त्रीयदृष्ट्या केलेलं आहे. माझे सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला हाईप पॉईंट करा मग मित्रांनो, म्हणजे आपण कमेंटमध्ये केल्यानंतर हाईप म्हणून येतं, जास्तीत जास्त हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. भरपूर लोकांना हुमणीबद्दलचं माहिती नाही. औषधं पण मी मित्रांनो सिलेक्टेड आणि कंपनीसकट नावासकट सांगितलेली आहेत. VSIचं पण औषध सांगितलं, VSIची इतर पण प्रोडक्ट भरपूर आहेत, त्याच्याबद्दल पण मी परत व्हिडिओ करणार आहे. पण हुमणी हा खरंच अत्यंत कळीचा मुद्दा आहे, त्याच्यावरती उपचार करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती तोडगा निघणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे मित्रांनो. व्हिडिओला भरपूर प्रतिसाद द्या आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.